मागाशी सांगितलं एक नंबर मधनं लागली तर एक नंबर फिक्स.
एक नंबर, एक नंबर. मगाशी सांगितलं होतं गाडी मधनं लागली, आज गाडी कोणाला टाकणार, सगळ्याला टाकणार, सगळ्याला टाकणार, एवढा विश्वास.
आनंद मित्रांनो, आनंद बघू शकतो. बरेच बरेच दिवस लय कस्ता खाल्ली आणि आज उत्तर बैलांना दिलं, काय सांगतात?
आज गाडी सुंदर अशी पडली. आज नियोजन माझं होतं, इथं माझं मॅडमचं रणजित सराच्या आशीर्वादानं भरपूर त्यांचा आम्हाला प्रसाद भेटला कायम स्वरूपी.
हा, काय वाटत होतं आज?
म्हणजे
आज आपण एक नंबर करू वाटत होतं का पायरा केला तेव्हा?
एक नंबर करू असं शक्यता नव्हती. आज कसं आपलं प्रथम पहिल्यांदा बैल गुलाला जाणं महत्वाचं होतं मला. आता इथून पुढे बैल 100% गुलालात राहील.
मित्रांनो, सोमा ड्रायव्हर, तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिले आज.
हो, माझ्या बैलानं मी लय कष्ट केलं बैलासाठी आणि मला पाहायला पण लय मोठा ताप झाला. सगळ्यांना मी लय फोन केलं, पण माझा त्यांना शब्द पाळला नाहीत काय ना म्हणणं.
मित्रांनो,
त्यांना पण कळलं आज बैल पळला किंवा नाही पळला. त्यांना अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं असं.
आज लोक विश्वास ठेवत नव्हते, आता काय सांगचाल?
अहो आता त्यांना अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं. मी सांगून माझा बैल पळत त्यांना ओरडून सांगत होतो बैल माझा पळतोय, पण त्यांना मी सांगितलं आता अख्ख्या महाराष्ट्रानं बैल पळला का नाही पळला ते.
मित्रांनो बघू शकता सोमा ड्रायव्हरच्या डोळ्यात पाणी उभं राहिले. हा नाना, मागाशीच सांगितलं होतं मधनं गाडी लागली तर एक नंबर फिक्स आहे.
हो, सगळ्यांची सगळीच म्हणत होती की नाना आज गाडी गटशी मी चांगली पळाली, एक नंबर गाडी आज करणार आणि सगळ्याची इच्छा बैलांनी पुरी केली आज.
पायऱ्याची नाना अडचणी चालू होत्या. आता अनेक लोक म्हणजे कसं पायऱ्याला अडचणी चालू होत्या, तुम्ही पायरा केला नव्हता, एक नंबरचा पायरा हो.
आता पायऱ्याच्या एवढी कसं झालं अचानक आमचं कसं झालं, फलटणला आम्ही पैर केलं तर फलटणचं पैर मैदान झाल्यामुळं अचानक इकडं मैदान ठरलं.
बर, आणि आज सर्जन धावून दिलं की वेगा शेवट सर्जा आहे.
हा. हो, पळाला सगळ्यासाठी ती सगळ्यात मोठा आनंद आहे.
मित्रांनो, आज पुन्हा एकदा जुनी आठवण झाली. नाना मला वाटते ज्यावेळेस मागच्या वेळेस गाडी पाहिली ना बाब्याची आणि सर्जाची, त्या जुनी आठवण करून दिली.
हो, तशीच गाडी हो, तशीच गाडी आज पळाली, गाडी तशीच पळाली आज.
आज भरपूर दिवसात त्या गाडीवर बसला, आज काय वेगळं पण वाटलं.
हो, नाही काय आनंद झाला, सगळ्यात महत्वाचा गुलालाचं यायला आनंद आहे.
बरं, आता एक सरांचा आशीर्वाद म्हणायला लागला नाना, तुमच्या मागे डोळ्यात पाणी भरायला की सर्जातच सरांना बघतोय आपण.
सरजातच सरांना बघतो मी.
बर, आता फेरा काढायसाठी तुम्ही इथं आलता बरोबर का?
हो हो
आणि आज एक नंबर झाला नाना.
हो, आनंद आहे त्याबद्दल, सरांचा आशीर्वाद आहे, सगळ्याचा जनतेचा आशीर्वाद आहे, त्यामुळे एक नंबर झाला.
बर
एवढी गर्दी तुमच्यासोबत दिसते, फोटो काढायला वगैरे गुलाला लाल झालाय, आज घामाने भिजलाय, काय सांगायचं?
फॅनचे सगळ्याची इच्छा होती की झाले सगळ्यासारखं मनासारखं झाले, त्यामुळे सगळे खुश आहेत.
आज नाना किती जणांना बाईट किती जणांना दिली?
बाहेर भरपूर जणांनी दिली.
म्हणजे बघा मित्रांचं प्रेम आहे नाही पब्लिकचं, ही सगळं आता दिसतंय, त्यामुळं नाना एवढे घामाने भिजलेत आणि खुश आहे ते.
हो
आणि आज सगळ्यात वेगळी बाईट म्हणजे नाद आमचा साद महाराष्ट्राची dhanajipisal आणि केजी बैल प्रेमी म्हणजे माझ्या चॅनल आम्ही दोघांनी मिक्स ही, कारण आता वेळ भरपूर झालाय आणि बैल पण पाळलेली ती दिवसभर त्रास झालाय, त्यामुळे ही सोबत मुलाखत चालू आहे.
नाना, जी स्पीड गोजी भावीला लागले किंवा जी स्पीड ह्याला लागलं ती स्पीड परत दिसलं. बऱ्याच दिवस बाब्या आजारी होता.
हो, ते स्पीड लागलं आहे असं तसं स्पीड लागलं परत, त्याच्यामुळे एक नंबर झालाय.
आणि गटाला सेमीपेक्षा फायनल नाना लय स्पीड लागलं.
हो, चांगली पळाली गाडी. हो.
मॅडमनी 5000 रुपये बक्षीस पुकारलं.
हो.
आज सगळ्या म्हणजे आज सर्जाला म्हणजे एक प्रकारे लोक सरांना मिस करते ती, सर्जाकडे बघून म्हणजे सरांची आठवण येत असते.
हो सर.
आज सरांचा एक आशीर्वाद आहे नाना.
हो.
काय सांगचाल सरांविषयी आता? आज या विजयाविषयी?
सरांचा आशीर्वाद आहे. सरांची इच्छा आहे, बैलाची मी सर्जा पळ म्हणून त्यांचं एकच म्हणा, सर्जा तो आज पळ, माझ्यासाठी पळ, आज जनतेसाठी पळ, तसं त्याने करून दावलं.
मित्रांनो, लय वेळ घेत नाही, धन्यवाद.
मला वाटतं मित्र.